नमस्कार मित्रांनो, राज्यातील महानगरपालिकांच्या निवडणुकीच्या प्रचाराला सुरुवात झाली आहे. मुंबईसह संपूर्ण राज्यात मनसे आणि ठाकरे गटाने युती केली आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. ही युती संपूर्ण राज्यात गेम चेंजर ठरेल अशी दोन्ही पक्षातील कार्यकर्त्यांना आशा आहे. मात्र आता भाजपने ठाकरे बंधूंना मोठा धक्का दिला आहे. त्यामुळे ठाकरे बंधूंची ताकद कमी झाली आहे. दरम्यान भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत या पदाधिकाऱ्यांनी कमळ हाती घेतले. पक्षप्रवेश करणाऱ्या मान्यवरांमध्ये मनसेच्या माजी नगरसेविका सुजाता ढेरे, उबाठाचे सहसंपर्क प्रमुख बापूशेठ जाधव आणि अनेक कार्यकर्त्यांचा समावेश होता. नाशिकमधील पक्षप्रवेशावेळी मंत्री गिरीश महाजन, आमदार देवयानी फरांदे आणि भाजपाचे नाशिक जिल्हाध्यक्ष सुनील केदार यांच्यासह इतर पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. नाशिकसह मालेगावमध्येही भाजपमध्ये इनकमिंग पाहायला मिळत आहे. मात्र या पक्षप्रवेशामुळे ठाकरे बंधूंच्या युतीला मोठा धक्का बसलेला आहे. ठाकरे बंधूंची युती करूनही त्यांना सर्वात मोठा धक्का बसलेला आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.